श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे अजा एकादशी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. अजा एकादशीचे व्रत खूप महत्त्वाचे आहे. असे म्हटले जाते की एकादशीच्या दिवशी मनोभावे उपवास आणि व्रत केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती राहते. ही एकादशी जन्माष्टमीच्या चार दिवसानंतर आल्याने हिचे महत्त्व वाढलेले आहे. तसेच या दिवशी व्रत पाळल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि मोक्ष प्राप्त होतो. तसेच व्यक्तीला त्याच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते. अजा एकादशीचे व्रत हे गुरुवारी एकोणतीस ऑगस्टला असणार आहे. ही तिथी गुरुवारी एकोणतीस ऑगस्टला मध्यरात्री एक वाजून एकोणावीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी एक वाजून अडोतीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार यंदा एकादशीचे व्रत हे आपल्याला एकोणतीस ऑगस्टला म्हणजेच गुरुवारीच करायचे आहे. या दिवशी अनेक शुभ संयोग देखील तयार होत आहे. पहिला सिद्धियोग आणि दुसरा सर्वार्थ सिद्धियोग हे दोन्ही योग ज्योतिषशास्त्रात खूपच शुभ मानले गेले आहेत. या काळात कोणतेही शुभ कार्य केल्याने फलप्राप्ती होते. तसेच एकादशीच्या दिवशी दानधर्म केल्याने दुप्पट फळ देखील आपल्याला प्राप्त होत असते. या दिवशी उपवास सोडायचा असेल तर तीस ऑगस्टला लाभ चौघडी यामध्ये सकाळी सात वाजून चौतीस मिनिटांपासून ते नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत आपण उपवास सोडू शकता. या अजा एकादशीचे व्रत केल्याने माणसाच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत केल्याने अश्वमेध यज्ञासारखे शुभ फल देखील प्राप्त होत असते. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारी अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होईल व आपली जी काही इच्छित मनोकामना आहे ती देखील पूर्ण होईल. फक्त तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय जरूर करावा. तर या दिवशी कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. या अजा एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपण शक्यतो तरी पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा आपण या दिवशी चुकूनही करायची नाही. तर या दिवशी आपल्याला आपल्या घराबाहेर थोडंसं पाणी स्प्रे करायचं आहे. आपण थोडं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, दोन थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि अशा प्रकारचं पाणी आपण घराबाहेर स्प्रे करावं. यामुळे जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती घराबाहेरच राहील व आपल्या घरामध्ये ती प्रवेश करणार नाही. आता या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्याच असते, तर बाळकृष्णाची आपण पूजा करायची आहे. आपण एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती लाल कपडा हा टाकायचा आहे. प्रथम गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपण चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असते. त्यामुळे आपण या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. दिव्याला फूल अर्पण करायचं आहे. आता यानंतर आपल्याला बाळकृष्णांची पूजा करायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. बाळकृष्णांना अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक घालत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपण अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती आपण स्वच्छ पुसायची आहे. बाळकृष्णाला तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. आता त्यानंतर भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. मग पिवळ्या रंगाची फुले असतील, पिवळ्या रंगाची फळे असतील तर ती देखील आपण भगवान विष्णूंना अर्पण करावी. यानंतर आपल्याला आता उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तुळशीपत्र लागणार आहे. आता एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान तोडत नाही, मग तुम्ही अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. तुळशीपत्र घेतल्यानंतर प्रथम ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने ते तुळशीपत्र स्वच्छ धुवून घ्यावं, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता ते तुळशीपत्र घेऊन आपल्याला भगवान विष्णू समोर बसायचं आहे. बसताना आपण आसन घेऊन बसावं. थोडंसं आपल्याला कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकू थोडंसं ओलं करायचं आहे. मग त्यामध्ये तुम्ही दोन थेंब गंगाजल किंवा गुलाबजल टाकू शकता. आता तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुळशीपत्रावरती लिहायची आहे. मग अगदी संतान प्राप्ती होत नसेल किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल, जे काही आहे ते अगदी आपण मनापासून आणि श्रद्धेने आपण त्या पानावरती लिहायचं आहे. मग धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही फक्त धन असा शब्द लिहू शकता किंवा नोकरी प्राप्ती व्हावी असे वाटत असेल फक्त तुम्ही नोकरी असे त्या पानावरती शॉर्टकटमध्ये लिहिलं तरी पण चालेल. आपल्याला कुंकवाने दोन शब्द त्या तुळशीच्या पानावरती लिहायचे आहे. आता आपल्याला काही सेवा करायची आहे, कारण की आपण जेव्हा उपाय करून सेवा करू तेव्हाच तो उपाय फलदायी ठरत असतो. पण आपण नुसते उपाय केले आणि जर सेवा केली नाही तर तो उपाय कधीही फलदायी ठरत नाही. तसेच आपण ज्या इच्छेसाठी भगवंताकडे हा उपाय करत आहोत त्यासाठी आपण मेहनत देखील करणे तितकेच गरजेचं आहे. आता यानंतर आपल्याला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. रुपयाचं नाणं घेतल्यानंतर गंगाजलाने किंवा शुद्ध जलाने ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्या नाण्यावरती देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. हे नाणं आणि तुळशीपत्र आपल्याला एका लाल कापडामध्ये ठेवायचं आहे. त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षता देखील अर्पण करायच्या आहे. आता हे जे काही लाल वस्त्र आहे ते आपल्याला भगवान विष्णू समोर ठेवायचं आहे. आता आपल्याला काही सेवा करायची आहे तर आपल्याला भगवान विष्णूंची हजार नावे घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. अगदी तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी आपल्याला विष्णू सहस्रनाम हे पठण करायचं आहे. किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. हा जप आपल्याला एकशे आठ वेळा करायचा आहे. आता या ज्या काही सेवा आहे त्या सेवा झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती परत तुम्ही भगवान विष्णूंना सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्ही भगवान विष्णूंना सांगायची आहे. आता हे जे काही रुपयाचं नाणं आहे तसेच तुळशीपत्र आहे ते आपल्याला तिथेच भगवान विष्णू समोर ठेवायचं आहे. अगदी तुम्ही रात्रभर ठेवलं तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला संध्याकाळी तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे.
आणि तुळशी पुढे बसून आपण एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तसेच तुमच्या मुलांबाबत ज्या काही अडचणी अडथळे असतील ते देखील तुम्ही तुळशी मातेला सांगावे. यामुळे तुमच्या मुलांच्या आयुष्यात येणारी सर्व संकटे विघ्ने ही दूर होत असतात. अगदी आपल्याला रोज दिवा लावणे शक्य होत नसेल तर तुम्ही कमीत कमी एकादशीच्या दिवशी तरी तुळशी मातेजवळ दिवा हा लावायचाच आहे. कारण की जिथे माता लक्ष्मी असते तिथे भगवान विष्णू असतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. त्यामुळे आपण या दिवशी तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे, तसेच भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे. आता आपण जे काही रुपयाचं नाणं व तुळशीपत्र भगवान विष्णू समोर ठेवलं होतं ते आपल्याला उचलायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपण अंघोळ झाल्यानंतर आपण ते घ्यावं आणि तुळशीची जी काही जाड फांदी आहे त्या जाड फांदीला आपण हे रुपयाचं नाणं हे बांधायचं आहे. मग त्या लाल कपड्यामध्ये तुम्ही रुपयाचं नाणं, तुळशीपत्र आणि थोड्याशा अखंड अक्षदा त्यामध्ये टाकायच्या आहे. थोडंसं हळदी कुंकू त्यामध्ये अर्पण करायचं आहे आणि ही पोटली तुम्ही तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला बांधू शकता. यामुळे तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुळशी माता नक्कीच पूर्ण करत असते. आता ही बांधत असताना देखील आपल्या मनामध्ये सकारात्मकता पाहिजे की मी हा उपाय केल्याने माझं सर्व काही व्यवस्थितच होणार आहे, माझ्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी येणार आहे, माझ्या मुलांवरील सर्व संकटे विघ्ने दूर होणार आहे असे आपण म्हणायचे आहे. तसेच तुळशीसमोर बसून आपण परत एकदा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जप करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही परत तुळशी मातेला सांगावी. तसेच तिथे आपण शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही जर या सेवा मनापासून आणि श्रद्धेने केल्या तर तुमची इच्छा नक्कीच लवकर पूर्ण होईल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. मग तुम्ही पुढच्या एकादशीला देखील हा उपाय करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.